नमस्कार. आज या गवताळ्याच्या शेत शिवारातून, कळंकीच्या परिसरातून, अरुणदादाच्या सानिध्यात कवितेचं शीर्षक लेक लाडकी बापाची. लेक लाडकी बापाची, लेक कीर्ती हो ज्ञानाची, रूप साक्षात लक्ष्मीचं, लेक देवता विद्येची. लेक गोजिरी हो छान, ज्ञान ज्योतीचा प्रकाश, माझ्या लेकीच्या मुठीत येवो सारे हो आकाश.
वा. वा वा
माझ्या लेकीच्या मुठीत येवो सारे हो आकाश. जन्म लेकीचा व होता, आले चांगले दिवस, वृक्ष जीवनाला आता लागे जगण्याचा ध्यास. लेक कीर्ती हो कुळाची, लेक रूप हो फुलांचं, लेक काळीज बापाचं, लेक वैभव घराचं. लेकीसाठी तुटे जीव माये बापांचा व खूप, लेक आधार हो खरा सांगे सर्व माय बाप. लेक छोटी माझी माय, देवा तुझाच प्रसाद, तिला सदोदित मिळो देवा तुझा आशीर्वाद, देवा तुझा.
वा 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 वा.